Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मार्च एंडची कामं जोरात सुरू असून सर्व कामं आटोपण्यावर कंपन्यांचा मोठा भर आहे. 1 एप्रिलपासून नवे आर्थिक वर्ष सुरू होणार आहे आणि त्यामुळे अनेक नियमांमध्येही बदल होणार आहेत. 1 एप्रिलपासून पैशाच्या संबंधित 5 महत्त्वाच्या गोष्टींमध्ये मोठे बदल होणार आहेत. यामध्ये क्रेडिट कार्डच्या नियमांपासून ते NPS नियमांपर्यंत सर्वच गोष्टींचा समावेश आहे. पुढील महिन्यापासून म्हणजे 1 एप्रिलपासून कोणते नियम बदलत आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्यावर होणार आहे ते पाहूयात. NPSसाठी नवीन नियम. Pension Fund Regulatory and Development Authority गुंतवणूकदारांना सायबर फसवणुकीपासून वाचवण्यासाठी द्विस्तरीय सुरक्षा प्रणाली लागू करणार आहे. या अंतर्गत टू वे ऑथेंटिकेशन आधारित प्रमाणीकरण सुरू केले जाईल. हे सर्व पासवर्ड आधारित वापरकर्त्यांसाठी अनिवार्य असेल. नवीन नियम 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार आहे. SBI credit कार्डमध्ये बदल. SBI कार्डने जाहीर केले आहे की काही विशिष्ट क्रेडिट कार्डांद्वारे भाडे देयांवर रिवॉर्ड पॉइंट्स 1 एप्रिल 2024 पासून बंद होतील. यामध्ये Aurum SBI card Elite, SBI card Elite Advantage, SBI card Pulse यांचा समावेश आहे. त्याचवेळी काही क्रेडिट कार्डांवर भाड्याच्या पेमेंटवर रिवॉर्ड पॉइंट मिळणे 15 एप्रिल 2024 पासून बंद होईल. ओला मनी वॉलेट. 1 एप्रिल 2024 पासून ओला मनी वॉलेटकडून प्रति महिना 10,000 रुपयांच्या कमाल वॉलेट मर्यादेसह लहान PPI prepaid payment instrument wallet सेवा सुरू करणार आहे. कंपनीने आपल्या ग्राहकांना SMS पाठवून याची माहिती दिली आहे. ICICI Bank lounge access. ICICI बँकेने कॉम्प्लिमेंटरी एअरपोर्टच्या लाउंज ॲक्सेस अटींमध्ये बदल करण्याची घोषणा केली आहे. 1 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या तिमाहीत ग्राहकांना यासाठी किमान 35,000 रुपये खर्च करावा लागणार आहे. यानंतरच पुढील तिमाहीसाठी कॉम्प्लिमेंटरी एअरपोर्टच्या लाउंज ॲक्सेस ऑनलाईन होईल. Yes Bank lounge access benefits. Yes बँकेने नवीन आर्थिक वर्षापासून आपल्या देशांतर्गत लाउंज ॲक्सेस बेनिफिट्स धोरणांमध्ये बदल केलेत. बँकेच्या म्हणण्यानुसार पुढील तिमाहीत सर्व ग्राहकांना लाउंज ॲक्सेस बेनिफिट्स मिळवण्यासाठी चालू तिमाहीत किमान 10,000 रुपये खर्च करावे लागतील.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.